हां, नमस्कार जय टायगर.
हां, जे टायगर.
अ, मला आहे ना ग गावासाठी घर बांधायचं होतं गावाला.
बर बर.
तर एक अ, आपल्या वायमध्ये ना एक शुभ्रा नेट कॅफे म्हणून एक अ, हे होता नेट कॅफे.
हां.
तर त्यांच्याकडे ते बोलले मला की मी करून देतो लोन, म्हणून त्यांनी माझ्याकडून ब्याऐंशी हजार रुपये घेतले असे टप्प्याटप्प्याने.
बरं, ब्याऐंशी हजार रुपये.
बे हा ब्याऐंशी हजार रुपये.
अच्छा, आणि लोन कितीचं घ्यायचं होतं तुम्हाला?
अ, नऊ लाख नऊ लाखचं दिलं, म्हणजे त्यांनी ह्याच्यावर ॲग्रीमेंट नऊ लाखचं दिलं होतं डॉक्युमेंटवर.
बरं बरं, नऊ लाख का?
हा.
बर.
मग ते आता मार्च महिन्यात त्यांची प्रोसेस केली होती त्यांनी.
हं, हं.
तर मार्च महिन्यापासून आतापर्यंत त्यांनी अजूनपर्यंत लोन पण नाही दिलेले आणि आता लोन होत नाही बोलतायत आणि अ, माघारी पैसे बो बोललो मी त्यांना, जे ते पैसे दिलेले ते माघारी परत करा मला, तर ते पण नाहीत करत.
बरं बरं, कोण आहे, लेडीज आहे की जेंट्स आहे?
जेंट्स आहे, जेंट्स आहे.
बरं, ठीक आहे. अं, म्हणजे कोण आहे, मॅनेजर आहे की तिला कोण आहे असं?
अ, नाही नाही, त्यांचं आपलं ह्याचं नेट कॅफे शॉप आहे.
अच्छा.
हा, ते ते ते
त्यांच्याकडून केलं का? बँके थ्रू घ्यायचं ना?
अ, नाही ना, बँके थ्रू कसं झालं आता आपल्या इकडे मुंबईसाठी, मुंबईच्या इकडे माझं लोन दुसरं लोन चालू होतं ना.
बर बर.
अ, ते बोलले तरी दुसरं लोन चालू आहे तरी आपण करून देऊ याच ठिकाणी, म्हणून त्यांना आणि ते पैसे वगैरे लागतील बोलले. म्हणलं ठीक आहे चालेल, पण लोन आता ते लोन पण देत नाहीत आणि जे पैसे दिले ते पण रिटर्न करत नाही.
अच्छा, कॉल लागतोय का त्यांचा?
हा, घेऊ लहानवर घेऊ का?
हम्म, घ्या बरं. उचलतात का कॉल तुमचं?
अ, हा, आता सकाळपासून तर नाही उचलला, आता फोन करतो एकदा, ट्राय करतो बघू.
बरं बरं, घ्या, ट्राय करा.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking.
Hello.
Hello.
हा ना, नाही उचलत दादा ते.
नाही उचलत का?
हा.
बरं, ठीक आहे. मग ते तुमच्यापासून किती लांब आहे ते कॅफे?
अ, मी आत्ता मुंबईमध्ये आहे जॉबसाठी.
बर बर.
तो गा गावाला असतात ते, म्हणजे कॅफे पण गावालाच आहे.
बर बर. गावाला म्हणजे कुठे आले हे?
हे साताऱ्यापाशी वाई आहे ना आपलं, सातारा वाई.
अच्छा अच्छा, ते सातारा वाई का?
हा, वाई वाईमध्ये.
बरं, त्या कॅफेचं नाव काय?
अ, शुभ्रा इंटरनेट कॅफे, सायली कट्ट्यावर आहे.
शुभ
शुभ्रा इंटरनेट कॅफे.
शुभ्र
हा, शुभ्रा.
शुभ्रा.
हा.
Shubhra internet cafe.
Internet ना?
हा, शुभ्रा इंटरनेट कॅफे.
एक मिनिट हां.
मी तुम्हाला व्हॉट्सअपला ह्याचे डिटेल्स पाठवू का त्यांचे ऑफिस वगैरे त्यांचे सगळे?
हम्म. अ, मला नंबर सांगा ना त्यांचा. तुमचं नाव?
हॅलो.
तुमचं नाव तुमचं?
माझं नाव गणेश दिलीप ओंबळे.
गणेश
गणेश दिलीप ओंबळे.
बोंबले?
ओंबळे ओंबळे.
उंबले.
हा.
अच्छा, त्यांचं ना- नाव काय आहे समोरच्या व्यक्ती?
त्यांचं मनोज अर्जुन बाबर.
मनोज अर्जुन बाबर ना?
हा.
हा पण मराठी माणूस वाटतोय.
हा, मराठीच आहेत. पण त्यांनी खूप जणांचे पैसे असे हे केले.
अच्छा.
आता मा- माझ्यासोबत एक पोलीस स्टेशनला मी गेलो होतो ना कंप्लेंट करायला, तक्रार करायला गेलो होतो, ते तेव्हा माझा राग कंट्रोल नाही झाला, कारण पाच सहा महिने साहेब झाले, पाच सहा महिने ते रोज खेळत होते, आज देतो उद्या देतो.
हां हां. अच्छा.
मग तेव्हा माझा राग कंट्रोल नाही झाला म्हणून मी पोलीस स्टेशनमध्येच त्यांना मारलं होतं.
बर.
तर पोलिसांनी माझी कंप तेव्हा माझी कंप्लेंट पण नाही घेतली पोलिसांनी.
अच्छा.
ते उलट मलाच धमकी देत होते की तुझ्यावर केस करतो.
अच्छा. अच्छा, मला नंबर सांगा या व्यक्तीचा, मनोजचा.
एक मिनिट सांगतो. अठ्ठ्याण्णव बावीस.
अठ्ठ्याण्णव बावीस.
हा.
ओके, चालतंय. कॉन्टॅक्ट झाला का मी करतो तुम्हाला फोन. हां.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
हॅलो.
हां, मनोज बाबर का?
हो, बोलतोय. हां, नमस्ते, बोला.
ते गणेश उमाले या व्यक्तीचं काहीतरी तुम्ही लोन केलं होतं ना?
लोनसाठी पेमेंट घेतलं होतं ते.
बरं बरं, मग काय झालं नेमका विषय?
विषय काय झाला, मला सुद्धा एक व्यक्ती फसवून गेला, पैसे घेऊन गायब.
बर.
त्यात आता अडकलो ग्राउंड लेवलला मीच.
बर बर.
असं ते गणेशचं नाहीच, अजून दोघा तिघांचं झालं. त्या माणसाविरुद्ध मी एफ आय आर सुद्धा सातारा पोलीस स्टेशनला दिला.
बर बर.
आता तो काय माणूस सापडणार, तर ह्यांचं पैसे तर मलाच देणं भाग आहे.
बर बर, मग पैसे तुम्ही घेतले, मग तुम्हीच देणार ना साहेब?
हो हो, मलाच द्यावं लागणार ते.
बरं, तो व्यक्ती कुठला आहे प्रॉपर?
सातारामधलाच आहे, क्षेत्र माऊली म्हणून.
नाव काय त्याचं?
हां,
नाव काय त्याचं?
नाव त्याचं सोनटक्के म्हणून आहे, राजेश सोनटक्के.
राजेश सोनटके का?
हम्म.
हा कोण तुमचा मेन बॉस होता का?
नाही नाही, एजंटच होता तो.
एजंट.
ते आपल्या दुकानावर यायचे, कामं करून द्यायचे. दोन तीन कामं सुद्धा त्यांनी केली आणि दोन तीन जणांचे पैसे घेऊन झालं गायब.
बर बर. अच्छा.
हा, असं झालं ते.
अच्छा, मग ते लवकरात लवकर क्लिअर करून टाका ना.
आता काय झालं माहिती आहे का सर?
हम्म.
जमीन आता माझी मी विकाय काढलेली इकडची खालच्या भागातली. ते जरा डॉक्युमेंट्सला प्रॉब्लेम येत होता.
अच्छा.
तर आता बुधवारपर्यंत होईल क्लिअर सगळं विषय.
अच्छा. आताच बुधवार का?
हां, बुधवारी त्यांना आपलं देऊन टाकतो.
बरं ठीक आहे. लवकरात लवकर क्लिअर करून टाका आणि मी काय म्हणतोय, त्या व्यक्तीचा फोटो वगैरे असेल त्या माझ्याकडं.
हो. हां,
आपल्या पर्यंत त्याला चांगला दणका देतो. हं?
चालेल की चालेल.
हं. काय हरकत नाही.
असे असे दोघंच आहेत माझ्याकडं. दोघा जणांनी मला एक माझा वैयक्तिक फ्लॅटसाठी एक नाही मी दिलं होतं पैसे.
अच्छा.
तो वकीलच आहे, तो सुद्धा गायब आणि ह्यांचं बी घेऊन गायब.
अच्छा, वकील पण शामिल आहे का यामध्ये?
हो हो हो.
नाव काय त्यांचं?
हं? जाधव वकील म्हणून.
जाधव वकील का?
जाधव वकिलांची आता केस चालू आहे माझी माझी वैयक्तिक.
अच्छा.
हे पहिली हेअरिंग झालेली आहे.
हं, हं.
नोटीस बिटीस घेऊन हजर झालेले आहेत ते कोर्टामध्ये.
अच्छा, चालतं, काय हरकत नाही.
हा.
ते गरीब माणसं आहेत, कसं त्यांचं काय हातात पोट आहेत.
हो नाही आहेत की गरीबच आहेत ते, मला बी मान्य आहे. आणि आपल्याला गरिबांचे पैसे कोणाच ठेवायचे नाहीत. मला चाट पडलेली चालेल ती.
बरं बरं, लवकरात लवकर क्लिअर करून टाका हां.
हा. हो हो, नक्की नक्की करू.
ओके. बोललो त्यांच्यासोबत मी.
हां.
हं, त्या या बुधवारपर्यंत तुमचे पूर्ण जे काही विषय आहे ना ते क्लिअर करून टाकतील हां.
हां.
आपला फोन गेला गेला तुमचं काम होईल शंभर टक्के. हं?
हां हां.
मला तसं कळवा. आणि ते कोणतरी एजंटच होतं ना, ते पैसे घेऊन वगैरे पसार झाला तो?
अं, नाही नाही त्यांची कंप्लेंट त्यांनी अजून काय दिली नाही. सहा महिने झाले या प्रकरणाला.
नाही नाही, म्हणजे तर तुमचे जे पैसे थांबवलेत ना, लोन वगैरे, लोनसाठी पैसे घेतले ना तुमचे ब्याऐंशी हजार.
हा बरोबर.
हम्म, तो समोरचा एजंट होता, त्यांनी जरा हे केलंय नाटक म्हणून ते तुम्हाला पण अडवलं आणि त्यांचे पण केस वगैरे पर्सनली चालू आहेत. ते बोललेत कल क्लिअर करतील हं, बुधवारी. मला तसं सांगा.
बुधवारी.
हं?
ठीक आहे ठीक आहे सांग.
ओके, कुठे अडचण आली बिंदास फोन करा. हं?
धन्यवाद धन्यवाद.
ओके.